कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील साडवली येथे चक्रभेदी सोशल फाउंडेशनने विधवा महिलांसाठी सुरू केलेल्या मायेचे हक्काचे घर या निवारा केंद्राचे नुकतेच उद्घाटन झाले आहे. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन स्वयंपूर्ण होण्याचे आवाहन केले आहे. मानवी जीवन इगो फ्रेंडली नसून इको फ्रेंडली असावे असे महत्त्वपूर्ण मत त्यांनी मांडले आहे. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या माध्यमातून जिल्ह्यात रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होत आहेत. महिलांनी या संधीचा फायदा घेऊन आत्मनिर्भर व्हावे असे आवाहन श्री सातपुते यांनी केले. चक्रभेदी सोशल फाउंडेशनने अज्ञान, अनिष्ट रूढी आणि अंधश्रद्धा भेदून महिला व पर्यावरणासाठी सुरू केलेले कार्य कौतुकास्पद आहे. निराधार महिलांसाठीचे हे निवारा केंद्र मानवी मूल्ये जपणारे एक संवेदनशील पाऊल आहे असे ते म्हणाले. कोकणात रोजगाराच्या अनेक वाटा उपलब्ध असून शासन विविध नवीन योजना राबवत आहे. बांबू लागवडीसाठी 7 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळत असून महिला बांबूपासून विविध वस्तू बनवून स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. अशा योजनांचा लाभ घेत महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे असे आवाहन श्री सातपुते यांनी केले आहे. या उद्घाटन प्रसंगी गटविकास अधिकारी विनोद कुमार शिंदे, तालुका प्रमुख प्रमोद पवार, माजी नगराध्यक्ष मृणाल शेट्टे, फाउंडेशनच्या अध्यक्षा वैदेही सावंत यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. रावसाहेब चौगुले यांनी निवारा केंद्रासाठी आपले घर उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. हे केंद्र निराधारांच्या जीवनात आशेचा नवा किरण घेऊन येईल अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत.